तर नमस्कार मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे आणि परत एकदा एक नवीन छोटीशी वेळ घेऊन येत आहे तुमच्या सर्वांचा लाडका राहुल गायकवाड. आता आपण एक 12 ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग ती म्हणजे सोमनाथ मंदिर या ठिकाणी आलेलो आहे. बघा, पाठी तुम्हाला मंदिर दिसत असेल, हे सोमनाथचं मंदिर आहे आणि हे गुजरातमध्ये वेरावल या ठिकाणी पडतो. तर आता इथे कसं यायचं आणि कसं पोचायचं हे तुम्हाला मी नक्कीच सांगणार आहे. तर त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरच सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. आणि आता आपण इथे कसं यायचं ते आपण सांगणार आहे. तर मुंबईवरून तुम्हाला दोन ऑप्शन आहेत येण्यासाठी, एक अहमदाबादवरून आहे आणि एक राजकोटवरून. तुम्ही डायरेक्ट गाडी पकडली तर एकदम उत्तम आहे. तर आणि जर चेंज करून यायचं असेल तर तुम्हाला अहमदाबाद आणि राजकोट असं तुम्हाला दोन पर्याय आहेत. तर आता आपण बघणार आहोत. तर चला आता आपण जाऊया आणि पुढच्या प्रवासाला आपण सुरुवात करूया. तर चला, हर हर महादेव. तर मित्रांनो, आता आपण सोमनाथला जाणार आहोत आणि सोमनाथला जाण्यासाठी दादर वेस्टर्न या 6 नंबर प्लॅटफॉर्मवरती आपण आलेलो आहे आणि आता आपली गाडी पाठी लागलेली आहे. तर गाडीचा नंबर आहे 19015 आणि दादर ते राजकोट असा हा प्रवास असणार आहे आपला. तर आता आपण सोमनाथला जाण्यासाठी आपल्याकडे डायरेक्ट गाडी अवेलेबल नाही आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे गाडी 2-3च आहेत जास्त. मला वाटतं आता मी ज्या टायमाला चाललो त्या टायमाला गाडी डायरेक्ट नाही आहे, म्हणून आता मी चेंज करून जाणार आहे. म्हणजे दादर ते राजकोट असा आपला पहिला प्रवास असणार आहे आणि राजकोट ते वेरावल, कारण सोमनाथला जाण्यासाठी तुम्हाला जवळचं स्टेशन आहे वेरावल, म्हणून आता आपण दादर ते राजकोट प्रवास करणार आहोत. तर आता 9:30 वाजता आपली ट्रेन सुटणार आहे. तर चला आता आपण बघूया पुढचा प्रवास. पहिले तुम्हाला दादर ते राजकोट दाखवतो, मग पुढचा प्रवास तिथे गेल्यावर तुम्हाला सांगतो. तर चला आपल्या प्रवासाला सुरुवात करूया.
तर आता आपण राजकोट या स्टेशनवरती उतरलेलो आहे आणि आता वाजलेले आहेत 12:45. म्हणजे दादर ते राजकोट हा आपला 15 तासाचा प्रवास आणि 730 किलोमीटर ही रनिंग झालेली आहे. तर आता इथून राजकोटवरून वेरावल हा दुसरा प्रवास असणार आहे. अजून आपल्याला 200 किलोमीटर रनिंग करायची आहे. तर आता 1:15ची आपली दुसरी ट्रेन आहे, ती ओख्यावरून सुटते आणि आता आपल्याला ती राजकोटला भेटणार आहे. त्या गाडीने आपण प्रवास करणार आहोत. तर आता आपण पुढे गेल्यावरती तुम्हाला पुढचं प्रवास सांगणार आहे मी. तर आता आपण हा राजकोट ते वेरावल हा असा प्रवास आता आपण करणार आहोत. तर चला आता आपण पुढे जाऊया. आता आपली गाडी पण येईल आणि तुम्हाला पुढचा प्रवास दाखवतो.
तर आता आपण राजकोट या 1 नंबर प्लॅटफॉर्मला उतरलेलो होतो. तिथून आता आपण 4 नंबर प्लॅटफॉर्मला जायचं आहे, कारण आपली गाडी तिकडे लागणार आहे. हे बघा, इंडिकेटरवरती आपली गाडी दाखवत आहे. तर आता आपली गाडीसुद्धा आलेली आहे आणि गाडीचे नंबर आहे 19252 ओखा सोमनाथ एक्सप्रेस. ही गाडी डेली राजकोटवरून 1 वाजून 10 मिनिटांनी सुटते.
तर आता आपण वेरावल या ठिकाणी उतरलेलो आहे आणि सकाळचे 5:15 वाजलेले आहेत. राजकोट ते वेरावल हा 4.5 तासाचा प्रवास झालेला आहे आणि आता वेरावल स्टेशनवरून सोमनाथ मंदिर हा 7 किलोमीटरचा अंतर आहे. तर चला आता आपण बाहेर पडूया आणि बाहेर गेल्यावरती तुम्हाला दाखवतो की सोमनाथ मंदिरापर्यंत कसं पोहोचायचं.
स्टेशनच्या बाहेर आलात की तुम्हाला अशा प्रकारच्या बस लागलेल्या दिसतील, त्या तुम्हाला डायरेक्ट मंदिरापर्यंत सोडतात आणि त्याचा फेअर तुम्हाला 20 रुपये पर पर्सन आहे. मंदिरापर्यंत पोहोचायला तुम्हाला अर्धा तास लागतो. तर आता आपण उतरल्यावरती ह्या बिल्डिंगमध्ये रूम घेतलेली आहे आणि तुम्ही रूम बघू शकता. अशी ही सिंगल बेडची रूम आहे. 800 रुपयामध्ये आपल्याला वन डेसाठी भेटलेली आहे.
तर आता आपण फ्रेश झालेलो आहे आणि खूप मोठा प्रवास झालेला आहे. थोडं आराम केलं, थकलेलो होतो आणि आता फ्रेश झालो. आता फ्रेश झाल्यानंतर आता आपण सकाळी 6 वाजलेले आहेत, तर लवकरच पहाटे आपण मंदिरात जाऊया दर्शन करायला, म्हणजे आपल्याला आरती पण मिळेल आणि दर्शन पण चांगलं होईल. तर आता चला आपण जाऊया मंदिराकडे आणि मग तुम्हाला तिथला परिसर आणि दृश्य दाखवतो. तर आता आपलं दर्शन वगैरे झालेलं आहे, कारण मोबाईल आणि तुमची जे काय वस्तू असेल, बॅग वगैरे, ते तुम्हाला लॉकरमध्ये ठेवायचं आहे, कारण आतमध्ये तुम्हाला कुठली वस्तू अलाउड नाही आहे. तर आता मोबाईल आपला बाहेर असल्यामुळे तुम्हाला आतला परिसर दाखवता आलं नाही. तर आता बाहेरचा परिसर आपण बघूया आता, चला.
मंदिराच्या बाजूला असा एक बीच आहे, तिथे जाण्यासाठी तुम्हाला तिकीट काढावी लागते आणि हे तिकीट काउंटर आहे. इथे 5 रुपये तिकीट काढून आपण बीचवर जाऊया.
तर तुमचं मंदिर वगैरे दर्शन वगैरे झालं असेल तर इथे बाजूला एक बीच आहे, तिथे येण्यासाठी तुम्हाला 5 रुपये तिकीट आहे पर पर्सन. तर आता आपण बीच बघूया जाऊन तिथे. तुम्ही बीचवर आल्यानंतर आहे ना, ह्या रस्त्याने सरळ या, मग तुम्हाला इथून आहे ना पूर्ण एकदम मंदिराचा व्ह्यू दिसेल एकदम खूप छान. तर आता हे बघा आपण इकडं आलेलो आहे, भारी एकदम वाटतो इकडनं खालून.
आपल्या संपूर्ण भारत देशात भगवान शिवशंकराच्या स्पर्शाने पावन झालेल्या ठिकाणापैकी एक महत्त्वाचे ठिकाण म्हणजे सोमनाथ मंदिर. हे मंदिर 12 ज्योतिर्लिंगापैकी एक असून या सोमनाथ मंदिरास प्रथम ज्योतिर्लिंगाचे स्थान देण्यात आले आहे. सोमनाथ मंदिर गुजरातच्या पश्चिम किनाऱ्यावर सौराष्ट्रातील वेरावळ बंदराजवळ प्रभास पाटणमध्ये आहे. त्रिवेणी संगम असल्यामुळे हे ठिकाण प्राचीन कालापासून तीर्थक्षेत्र आहे. कपिला, हिरण आणि सरस्वती या तीन नद्यांचा संगम गुर्जर प्रतिहार राजा नागभट याने नोंदवले आहे की त्यांनी सौराष्ट्रातील तीर्थांना भेटी दिल्या आहेत, ज्यात मंदिराचे पर्यायी नाव सोमेश्वराचा समावेश आहे.
तर आता आपण त्रिवेणी संगम या घाटावरती आलेलो आहे आणि सोमनाथ मंदिरापासून त्रिवेणी संगम 1 ते 1.5 किलोमीटरचं अंतर आहे. तर तुम्ही तिथून इथपर्यंत चालतसुद्धा येऊ शकता, जास्त काही लांब नाही. आणि इथे ह्या नद्यामध्ये हिरण, कपिला आणि सरस्वती अशा तीन नद्यांचा मिळून हा त्रिवेणी महासंगम तयार होतो. आता माझ्या पाठीमागे हे बघा, ही नदी आहे त्रिवेणी संगमची. नक्कीच तुम्ही इथे या भेट द्यायला आणि खूप छान आहे नदी बघा इथे.
सोमनाथ येथे त्रिवेणी संगम तीन नद्यांच्या हिरण, कपिला, सरस्वती संगमामुळे प्रसिद्ध आहे. या ठिकाणी भगवान श्रीकृष्णाची यादवाच्या कुलाचे पिंडदान केले असे म्हटले जाते. सोमनाथ त्रिवेणी संगमावर बोटीतून फिरण्याचा आनंद घेता येतो. सोमनाथ त्रिवेणी संगम एक धार्मिक आणि पर्यटन स्थळ आहे, जिथे अनेक लोक पर्यटनासाठी येतात.
तर आता आपण बाणगंगा या ठिकाणी आलेलो आहे. बाणगंगा म्हणजे का, इथे 3 शिवलिंग आहेत, तर ते आता तुम्हाला इथे दाखवणार आहे मी. आता ह्या साईडला 2 आहेत आणि तिकडे एक आहे तिसरी. तर चला आता आपण बघूया. आणि सोमनाथ मंदिरापासून बाणगंगा हे 4 ते 5 किलोमीटरचा अंतर आहे. आणि बसने आला तर तुम्हाला 10 रुपये पर पर्सन आहे. तुम्ही रिक्षा नेऊ नका, नाहीतर तुम्हाला जास्त प्राईस सांगतील. तर आता बघूया आपण इथे 3 शिवलिंग कशा आहेत त्या. तो बघा मंदिर समोर, तो समोर मंदिर आहे आणि हे इथे शिवलिंग आहे तिथं म्हणजे बाणगंगा. तरी पण मला वाटते 4 ते 5 किलोमीटरचं अंतर असेल मंदिरापासून इथपर्यंत. तर हे बघा इथे 2 आहेत आणि तिसरी तिकडे आहे समोर. चला दाखवतो तुम्हाला. हे बघा मित्रांनो, ही तिसरी शिवलिंग इकडे आहे. दोन तिकडे समोर आहेत, दोन तिकडे समोर आहेत आणि तिसरी इकडे आहे. हे बघा. तर आता मी बाणगंगावरून भालका तीर्थ या ठिकाणी आलेलो आहे. बाणगंगावरून भालका तीर्थ हे 2 किलोमीटरचं अंतर आहे. रिक्षाने तुम्ही आलात तर 20 रुपये किंवा 30 रुपये घेईल. तर आता बघूया भालका तीर्थ मंदिरमध्ये काय आहे ते.
तर आता आपण श्री भालका तीर्थ मंदिर या ठिकाणी आलेलो आहे आणि इथे असे मानले जाते की येथे भगवान विष्णूचे 8वे अवतार भगवान श्रीकृष्ण आहे. असे म्हटले जाते की एका शिकारीने हरण समजून कृष्णाला चुकून बाण मारला, ज्यामुळे कृष्णाला गंभीर दुखापत झाली. श्रीकृष्ण प्रणामी मंदिर एक आश्चर्यकारक मंदिर ज्यामध्ये भगवान श्रीकृष्णाची त्यांच्या निद्रावस्थेत असलेली काळ्या दगडाची मूर्ती आहे.
महाभारताच्या युद्धात गांधारीनं भगवान श्रीकृष्णाला मृत्यू आणि विनाशाचा शाप दिला होता. महाभारत संपल्यानंतर गांधारीच्या शापाचा परिणाम दिसून आला. यदुवंशी आपापसात भांडू लागले. त्यांनी एकमेकांना मारायला सुरुवात केली. भगवान श्रीकृष्णालाही या शापाचं बली व्हावं लागलं.
तर मित्रांनो, आता आपलं सर्व ठिकाण फिरून झालेलं आहे. सोमनाथ, दुसरं त्रिवेणी संगम, तिसरं बाणगंगा आणि चौथं भालका तीर्थ मंदिर, असे आपले सगळे ठिकाण फिरून झालेले आहेत. आणि आता जर तुम्हाला अजून दुसरे काही ठिकाण फिरायचे असतील तर तुम्ही फिरू शकता. आता आपण मेन मेन ठिकाण जे आहे ते फिरलेलो आहे. आणि तर चला आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच भेटूया आणि धन्यवाद मित्रांनो सगळ्यांना.